आले कंबर सपना चौधरी असे इव्हेंट बघायचे यांचे इव्हेंट मॅनेजमेंट पॉलिटिक्स ज्यांना कोणाला भविष्यात करायचं असेल तर त्यांनी परळीला यावं तिथं शिक्षण घ्यावं आणि ते शिक्षण घेऊन संपूर्ण देशामध्ये दे त्याचा प्रसार करावा सपना चौधरी रश्मिका मंडाना अजून काय माझ्या नवीन नवीन प्राजक्ता माळी हा प्राजक्ता माळी सुद्धा सगळं जर काही बघायचं असेल तर चित्रपटात नवीन पुणाला काढायचा असेल तर अशा मोठ्या ज्या विभूती आहेत विभूती म्हणतो मी अशा मोठ्या विभूती त्यांच्या तारखा <laughs> त्यांच्या डेट्स कशा कशा पद्धतीने मिळतात काय होतात प्राजक्टर काही सुद्धा आमच्या इथं येतात त्या पण त्या का हा याच्यासाठी जर अतिशय जवळचा पत्ता तुम्हाला सापडायचा असेल तर <laughs> तो आमच्या परळी पॅटर्न जो आहे <laughs> परळीचा हाही एक पॅटर्न आहे असं गायरान जमिनीवर पूर्ण ताबा घ्यायचा बघल बच्च्या घ्यायचा तीनशे तीनशे फेट वाट्या आणि मी विनंती आहे हे वाळू माफिया जरा टरकलेत असं ऐकायला आलंय हाऊस mm. मध्ये बोलल्यापासून mm. परंतु आता राख माफिया कधी टरकणार mm. राख माफिया सुद्धा फार मोठ्या प्रमाणात परळीत आहेत एका गाडीला कोणाचा तरी टोल आपण रस्त्याने जाताना टोल भरतो ना जिजिया कर प्रत्येक राखेच्या गाडीच्या माग कोणाचा तरी पूर्वी जिजिया कर ऐकला कर ऐकले आपण सर्व कर ऐकले आता टोलचा ऐकला तर जी राखेची गाडी तिथून निघेल त्या प्रत्येक राखेच्या गाडीवरती एक्स वाय झेड कुणाचा तरी टोल होता तो टोल देता देता सुद्धा बेजारी लोकांची झालेली आहे